नमस्कार, मी वसंत आपटे Apale Jagच्या या चॅनलवरून बोलतोय तुमच्याशी. श्रोते हो, एखाद्या परमेश्वराची, ईश्वराची कुण्या कवीनं रचलेली किंवा एखाद्या सं संस्थेची, देशाची प्रार्थना करणं याच्यामध्ये सुद्धा इतका भेद, मतभेद आणि ही यांची प्रार्थना, ही यांची प्रार्थना, हे यांचं भजन, हे त्यांचं भजन, हे असं जर आता सुरू झालं तर डी के शिवकुमार प्रकरणावरून आपल्या लक्षात आलं असेल की त्यांनी विधानसभेमध्ये नमस्ते सदा वत्सले मातृभूमे ही संघाच्या प्रार्थनेतल्या एक दोन ओळी म्हटल्या आणि त्याच्यावरून नाही म्हटलं तरी काहूर उठलं. आणि काहूर उठलं म्हणजे इतकं की त्यांना सांगावं लागलं की I am born congressman. परंतु संघातली ती प्रार्थना मी म्हटलेली आहे कित्येक वेळा आणि त्याच्यात तरी गैर काय आहे ना, म्हणजे अगदी संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार हे सुद्धा सुरुवातीला काँग्रेसमध्येच होते ना, पण त्यांचं समाधान नाही झालं, त्यांनी वेगळी संघटना बांधली, काही त्याची उद्दिष्ट ठेवली. ही संघटना देशद्रोही असं आता काही लोक म्हणतात, बडबडतात, ठीक आहे, त्यांचं म्हणणं असेल ते त्यांच्याप्रमाणे. आज तरी या क्षणाला त्या संघटनेवर काही बंदी नाही आहे. मला एक दोन प्रसंग माझ्याच आयुष्यातले या प्रकरणावरून सगळे आठवले की एकतर माझ्याकडे एकदा हायकोर्टचे पूर्वीचे जज, नुकतेच ते निवर्तले, नरेंद्र चपळगावकर, आम्ही सगळे जवळचे लोक त्यांना नानासाहेब म्हणत असू, ते एकदा आमच्याकडे आले होते आणि बोलता बोलता गप्पांच्या ओघात ते म्हटले की तुम्हाला संघाची प्रार्थना पाठ आहे का हो? मी म्हटलं आहे की, काय तुम्ही संघात जाता नाही? मी नाही म्हटलं, मी काय तसा संघ स्वयंसेवक म्हणण्यासारखा संघात जाणारा नव्हे, पण त्यांचं जे काय चांगलं असेल, मोठी मोठी कामं करतात, त्यांच्यातल्या काही संघटना चांगल्या आहेत, त्यांच्या व्यासपीठावर मी कधीतरी जातो, पण नियमित शाखेमध्ये जाणारा संघ स्वयंसेवक असं काय मला म्हणता येणार नाही. मग म्हणले, त्यांच्याबरोबर सुधीर रसाळ होते त्यावेळेला, ते म्हणले की मग तुम्हाला संघाची प्रार्थना पाठ कशी आहे? अहो म्हटलं प्रार्थना पाठ असण्यात काय वेगळं आहे, वारंवार काही चार वेळा कानावर पडली, कधीतरी लहानपणी म्हटलेली असेल, पाठ आहे त्याची मला, तसं मला मी एक पाठी म्हणा फार तर, पण मला ती येते एवढं खरी आहे. तर चपळगावकर सर म्हटले की मी ज्या वेळेला प्रॅक्टिस सुरू केली संभाजीनगरमध्ये, म्हणजे त्यावेळचं औरंगाबाद, तर त्या माझ्या कार्यालयाच्या खाली खिडकीतून खाली त्या मैदानावर संघाची शाखा लागायची आणि तिथून मला ती प्रार्थना रोज कानावर पडायची आणि मलाही ती पाठ झाली ती ऐकून ऐकून. म्हणा की म्हणले तुम्ही ती पाठ असेल तर मी जरा चाचपडत तुमच्याबरोबर किती पाठ आहे बघतो म्हणूया. मग ती नमस्ते सदा वत्सले ती शेवटपर्यंत मी म्हटली, त्यांनीही म्हटली, आम्ही दोघांनी मिळून ती म्हटली चाचपडत का होईना. आता याच्यामध्ये गैर काय मला काय कळलं नाही की मातृभूमीला वंदन करणं ती संघाची आहे का ती आमची आहे का. दुसरा एक प्रसंग मला मजेशीर आठवतो.
आमच्या सांगली जिल्ह्यातले एक स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य शाहीर शंकरराव निकम यांच्याबद्दल फार काही कुठं आठवणी वगैरे नोंद झालेल्या नव्हत्या किंवा त्यांच्या व्यक्तिचित्रामधल्या किंवा चरित्रामधल्या अशा काही आठवणी संग्रहित केलेल्या नव्हत्या. आणि ते करावं असं विट्याचे आमदार अनिल बाबर यांच्याशी मी भेटलो असता एकदा अशी हे निघाली कल्पना की बुवा यांचं सगळं कुठंतरी एकदा कागदावर यायला पाहिजे काम, आणि मग ते करायचं ठरलं. आणि मग तो अंक एक स्मरणिका स्वरूपाचा, गौरव अंक स्वरूपाचा असा मी तो शाहीर निकमांच्या वरती स्वातंत्र्य शाहीर या नावचा काढला. मग त्यावेळेला ती कवनं कशी म्हणत असत, गदी माडगुळकरांसारखे कवी त्यांना लिहून देत असत, मग ते बेचाळीसच्या चळवळीमध्ये लोकांना जागरूक करण्यासाठी ती कवनं गावोगावी म्हणत असत, लोकांच्या स्फूर्ती येत असे वगैरे वगैरे. तर तोच अंक सिद्ध झाल्यानंतर बलवडीजवळ संपतराव पवारनी जे क्रांती स्मृतिवन केलेलं आहे तिथं तो अंक प्रकाशित करायचा असं ठरलं. आणि मग अनिल बाबरने त्याच्यासाठी पूर्ण मदत केली, सगळे लोक जमवले आणि त्यांच्याचकडून एक काँग्रेस सरकारमध्ये पूर्वी मंत्री असलेले असे एक म्हणूया थोडेसे विनोबांचे शिष्य असं त्यांना म्हटलं जात असे, नाव मी आता काही सांगत नाही मुद्दामून, पण ते त्यांना पाचारण केलं. आणि बेचाळीसच्या चळवळीमध्ये जे स्वातंत्र्य सैनिक त्या भागामध्ये होते त्या सगळ्यांना पाचारण केलं. अनायासे त्यांचा एक मेळावा घडून आला आणि तो अंक आम्ही त्यामध्ये प्रकाशित केला. त्या शंकरराव निकमांचा सत्कार वगैरे केला. तो कार्यक्रम पूर्ण संपल्यानंतर माझ्याकडे एक वंदे मातरमची कॅसेट होती आणि ती अगदी त्या तालस्वरामध्ये, घोषामध्ये, वाद्यांच्या तालावरती असं ते वंदे मातरम बंकिमचंद्रांचं पूर्ण वंदे मातरम तीन चार पाच कडव्यांचं असं ते म्हटलं गेलेलं होतं. आणि ती कॅसेट आम्ही शेवटी लावली. त्या घोषाच्या आणि वाद्यांच्या दणदणाटामध्ये वंदे मातरम हे स्फूर्तिगीत म्हणूया आपण, ते म्हटलं गेलं. ते झाल्यानंतर ह्या मंत्री महोदयांनी अशी टूम काढली त्यातनं की आपण म्हणले सगळे स्वातंत्र्य सैनिक, आपण नेहमी दोन कडव्यांचं वंदे मातरम म्हणतो, हे आत्ता जे ऐकलं आपण ते वंदे मातरम आपलं नव्हे, आपण नेहमी जे म्हणतो ते दोन कडव्यांचं ते आहे तेवढंच काँग्रेस आपण काँग्रेस कार्यकर्ते म्हणतो, ते आपण सगळे मिळून परत एकदा म्हणूया. असं म्हणून तो कार्यक्रम संपलेला असताना त्यांनी ते दोन कडव्यांचं वंदे मातरम जे नेहमी आपल्या कानावर आहे ते पुन्हा सगळ्यांना म्हणायला लावलं आणि ते म्हटलं गेलं. नंतर मी अनिल बाबरांना विचारलं, अहो ही काय पद्धत म्हटलं, हे काय, त्यामुळं काय झालं? काय म्हटलं असू द्या, आता संपला कार्यक्रम, जाऊ दे, सोडून द्या ते विषय. आम्ही तिथंच सोडून दिला. पण ह्याच्या मागची जी भावना होती की ते वंदे मातरम बंकिमचंद्रांचं वंदे मातरम म्हणून अनेक लोक फासावर गेले, अनेक तरुण फासावर गेले आणि ते आम्ही द वाद्यांच्या ह्याच्यामध्ये जर म्हटलं तर ते संपूर्ण वंदे मातरम म्हटलं की ते आमचं नव्हे, ते त्या संघ परिवाराचं आहे आणि दोन कडव्यांचं हे काँग्रेसचं आहे. हे अजब तर्कशास्त्र हे नवीनच आलं. आणि तसंच हे आत्ता मला त्या डी के शिवकुमारांच्या सगळ्या त्या प्रकरणावरून त्याची आठवण झाली की हे काय भानगड आहे. म्हणजे रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे भजन कित्येक ठिकाणी उत्तर भारतामध्ये तर सरसकट म्हटलं जातं. आता त्याच्यामध्ये खरं म्हणजे दुसरी ओळ त्याची सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालग्राम असं ते भजन आहे. काही जण त्याला पुढेही जोडतात भद्रगिरीश्वर सीताराम जगत जनप्रिय सीताराम वगैरे वगैरे. आता भजनाला काय शब्द असतात काय? भजन हे कसंही आपल्याला वाटेल ते शब्द जोडावेत, रघुपती राघव म्हटलं काय आणि काय म्हटलं काय. पण गांधीजींनी त्याच्यामध्ये थोड्या ते सर्व धर्म समभाव त्यांचा ढ ढकलला आणि ईश्वर अल्ला तेरो नाम सबको सन्मती दे भगवान हे त्यामध्ये भजन म्हणायला लागले. आता भजन ते मूळचं भजन आहे तेही काही वाईट नाही आहे आणि ईश्वर अल्ला तेरो राम म्हटलं तरी काही वाईट नाही आहे, तेही चांगलंच आहे की काय भजन आणि प्रार्थना कुठली करावी याला काय बंधन असतं का, याला काय कायदा असतो का, याला काय नियम असतो का? संकेत असतो म्हणू फार तर. म्हणजे जय जय रामकृष्ण हरी हा जपमाळ ही कुणाची तर वारकरी संप्रदायाची, ठीक आहे ना, असेल. पण इतर कोणी ती म्हटली की झाला वारकरी संप्रदायाचा अपमान आणि त्या रामकृष्णाचा अपमान, असं असतं का? की समजा उद्याला काही बाहेरच्या लोकांनी म्हणजे वारकरी, मी कधी वारीला गेलो नाही, पण मग समजा मी जय जय रामकृष्ण हरी ऐकलं किंवा म्हटलं तर ते एखादा वारकरी उद्याला काय माझ्याकडं धावत येईल काय, तू का माझं भजन म्हणलंस म्हणून, असं होत नाही. पण हे शेवटी त्या शिवकुमारांना महागात पडलं आणि त्यांच्या वरिष्ठांनी काय त्या कुटुंबियांनी महागात प पाडलं त्यांना आणि थोडी माफी मागायला लागली, चुकलो मी, मी काय कधी याच्या वाटेला गेलो नाही वगैरे वगैरे त्यांनी म्हटलं. आणि शेवटी एक वाक्य त्यांनी बारीकसं उच्चारलं की गांधी परिवाराच्या उलट काही कर करणं हे काँग्रेसमध्ये राहून शक्य नाही. संपलं. मला तिथंच त्यातला खुलासा झाला सगळ्यांना असं मला वाटतंय की ह्या प्रकारानं राजकारणी पक्षांनी, राजकारणी लोकांनी आता प्रार्थना आणि परमेश्वर आणि भजनाची जरी त्या वाटणी करायला लागले तर मग मात्र मुश्किल येईल. म्हणून या प्रकारानं जर राजकारण आपण करायला लागलो, अरे हा देश मातृभूमी, नमस्ते सदा वत्सले मातृभूमी, याच्यात गैर काय आहे? मातृभूमीची मी प्रार्थना केली आणि शेवटी त्या प्रार्थनेमध्ये तर असं आहे की परम वैभवम नेतुमेतत् स्वराष्ट्रम, माझ्या स्वराष्ट्राला वैभवाप्रत नेण्याची मी स्वप्न बघतोय आणि त्याच्यासाठी मी झटेन. यामध्ये हे काँग्रेसची प्रार्थना आणि ती संघाची प्रार्थना असा काय भेद असतो हे या शिवकुमार प्रकरणावरून आपल्याला लक्षात आलं. म्हणजे अगदी म्हणजे वाळीत टाकायचं म्हणजे इतकं की त्यांचा तो हातोपे उद्याला मला वाटते ते हातोपे दुमडले की हा संघाचा आहे म्हणायला लागतील का काय. आधी जातीवरनं किंवा पोशाखावरनं ह्याच्यावरनं आपल्याकडे इतक्या लाथाळ्या सुरू आहेत आणि ते भेदाभेद सुरू आहे की आता तुकाराम महाराजांचा भेदाभेद भ्रम अमंगळ असं जरी म्हटलं तरी तो अभंग कुणाचा याच्यावरून आता मारामाऱ्या सुरू होतील. म्हणजे त्याने भेदाभेद भ्रम अमंगळ म्हणण्याचा अभंगसुद्धा तो तुमचा का वारकरी संप्रदायाचा का, तो समजा उद्याला एखाद्या मौलवीनं म्हटला की त्याच्यावर काहूर उठेल का काय अशी मला भीती वाटायला लागली की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हा अभंग एखाद्या खरंच पंढरीचे भक्त कितीतरी मुस्लिम आहेत किंवा इतर मुस्लिम दर्ग्याचे कितीतरी हिंदू भक्त आहेत, पण त्यांनी जर एकमेकाची प्रार्थना म्हणली की गदारोळ उठेल का काय अशी आता भीती वाटायला लागली. मला ह्या प्रकरणावरून एकच म्हणावंसं वाटतं की तुमच्या तुमच्या काय मारामाऱ्या असतील त्या करा, काय करायचं ते करा. आता त्या रघुपती राघवला किंवा नमस्ते सदावाल्यांना किंवा त्या भद्रगिरीश्वराला किंवा रामकृष्णाला यामध्ये ओढू नका, एवढीच आम्हा सामान्य जनांची एक अपेक्षा आहे आणि नम्र प्रार्थना आहे की ह्या भानगडीत ह्या राजकीय पक्षांनी कृपा करून पडू नये. ज्याला जी प्रार्थना म्हणायची, करायची, गीत गायचं ते गाऊ द्या, एवढ्यावरून असले गदारोळ करू नका, एवढी आम्हा सामान्य जनांची नम्र प्रार्थना आहे तुमच्या चरणी आणि तेवढी ऐकाल अशी अपेक्षाही आहे. काय ते करतील अशी काय मला हे नाही आहे, म्हणजे अपेक्षा तर नाहीच आहे म्हणा, पण हा एक मताचा प्रवाह मी तुमच्याकडून समोर मांडला. तुमचंही मत ह्याला अनुकूल असेल तर अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि याला सर्वतोपरी सहकार्य करा. नमस्कार.